Solapur महानगरपालिकेच्या वतीने 9 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट 2024 हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत असून या अभियानामध्ये स्वातंत्र्य सैनिक, हुतात्मा पत्करलेल्या स्वातंत्र्य सैनिकांचे कुटुंबीय, लोकप्रतिनिधी, माजी नगरसेवक, सामाजिक संघटना, संस्था तसेच Solapur शहरातील सर्व नागरिकांनी सहभाग नोंदवावा व 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीत आपल्या घरांवर या दिवशी तिरंगा फडकवण्यात यावा, असे आवाहन महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले आहे.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त आपल्या देशामध्ये हर घर तिरंगा ही मोहीम सुरू करण्यात आली. यावर्षीही आपण सर्वजण या मोहिमेमध्ये संपूर्ण योगदान देणार आहोत. या दृष्टीनं महानगरपालिकेच्या माध्यमातून अनेक उपक्रमांचं आयोजन गेल्या काही दिवसांमध्ये करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये तिरंगा दौड असेल, तिरंगा रॅलीज असतील, तिरंगा सेल्फी किंवा कॅनव्हास अशी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम महानगरपालिकेच्या माध्यमातून राबविण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये समाजातल्या प्रत्येक नागरिकांचा, घटकांचा सहभाग घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मी या माध्यमातून आपणा सर्वांना आवाहन करते की आपणही सर्वांनी नागरिकांची घरं असतील, खाजगी आस्थापना असतील, या सर्वांवरती 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या 3 दिवसांमध्ये आपण आपली आन बान आणि शान असणारा आपला राष्ट्रध्वज, आपला तिरंगा सन्मानानं फडकवावा आणि हर घर तिरंगा या मोहिमेमध्ये आपलंही योगदान द्यावं.